लिंगाणावरती चढताना एक पॉइंटला असं झालं की आम्ही रात्री 2:30 वाजता चढायला सुरुवात केली. रेस्क्यूला काही नाही, तुम्ही पडलात तर तुम्हाला वाचवायला शोधायलाच 2 दिवस माणसांना जाणार आहे, अशा परिस्थितीमध्ये ज्येष्ठ पळत होता. म्हणजे आम्ही घरी येईपर्यंत सगळीकडे बातमी लागली होती की एका 5 वर्षाच्या मुलाने लिंगाणा सर केलाय. आई बाबा म्हणून तुम्ही स्वतःची स्वप्न मुलांवर लादताय का? हा खूप मोठा ना एक प्रॉब्लेमॅटिक झोन ठरला आमच्या लाईफमध्ये. इंटरव्ह्यूमध्ये मुलांना सेपरेट बसवलं गेलं आणि आम्ही आई बाबा सेपरेट बसलो.
जय शिवराय. माझं नाव ज्येष्ठ अतुल माने. मी पुणेकर आहे. मी ताई आणि आईबाबांसोबत छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे गडकोट पाहायला जातो. छत्रपतींचे सगळ्या किल्ल्यांसोबत मी लिंगाणा हा किल्ला दोन्ही साईडनी सर केलेला सगळ्यात लहान trekker आहे. आज माझी आई माझ्याबद्दल संपूर्ण गोष्ट तुम्हाला सांगणार आहे.
नमस्कार, मी ज्येष्ठाची आई म्हणून आज इथे आली आहे आणि माझा मुलगा हा एक World Record holder आहे. लिंगाणा किल्ला जो आहे त्या किल्ल्यावरती दोन्ही बाजूने म्हणजे पिनॅकल सर करणारा आणि कडसरी लिंगाण्यासाठी मागून चढणारा असा तो जगातला सगळ्यात लहान मुलगा असल्याचा World Record त्याच्या नावावर आहे. आणि मगाशी त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने मी त्याची एक गोष्ट सांगायला इथे आज जोश टॉकवर आली आहे. आणि मला या गोष्टीचा प्रचंड अभिमान आहे की प्रत्येक आई-वडिलाचं स्वप्न असतं की आपल्या मुलामुळे आपली ओळख व्हावी, तर ती ओळख माझ्या मुलाने आणि मुलीने आज निर्माण केली आहे. खरं तर प्रवासाची सुरुवात सांगताना काही गोष्टी मी नक्की प्रामुख्यानं सांगण्याचा प्रयत्न करेन की ज्येष्ठ वयवर्ष लहान 4 वर्ष आणि त्यावेळेला ना लॉकडाऊन चालू झालं 2020मध्ये. तर मुलांचा सगळा संपर्क तुटला त्यांच्या मित्रांशी, त्याच्या शाळेशी, त्याच्या इतर ॲक्टिव्हिटीज बरोबर. आणि त्यावेळेला एक चित्रपट लॉन्च झाला होता तान्हाजी म्हणून. तर त्यामध्ये ना अजय देवगण स्वतः एका व्हॅलीमधून येतात आणि रोपला धरून अशी जंप मारतात आणि एक त्यांचा तो सीन आहे त्याच्यामध्ये की ते समोरच्यावर प्रहार करतात आणि ते म्युझिक चालू होतं. तर ते फॅसिनेशन जे होतं, ते फॅसिनेशन माझ्या मुलाच्या मनामध्ये इतकं होतं की त्याला त्या क्षणाला असं वाटलं की आपण सिंहगड पाहावा. आणि अवघा 4 वर्षांचा होता, लॉकडाऊन जस्ट संपत आलं होतं, त्या फेजमध्ये होतो आम्ही. शाळा बंद असल्या कारणानं विचारांची देवाणघेवाण बंद, मुलांना न्यूक्लिअर फॅमिलीच्या बेसवरती एक्सपिरियन्स शेअरिंगला, बोलण्याला काही गोष्टी नव्हत्या. म्हणून आम्ही दोन्ही जणांनी विचार केला की नाही चला ह्यांना सिंहगडावर घेऊन जाऊयात. मग सिंहगडावर जायचं ठरलं आणि जो मेन रोड आहे सिंहगडाचा तो पूर्णपणे बंद होता, कारण लॉकडाऊन पिरियडमध्ये पर्यटन स्थळं पूर्णपणे बंद होती. खरं तर गडकोट ही महाराजांचे गडकोट हे पर्यटन स्थळं आहेत maharashtraमध्ये आणि त्यावेळेला सरकारने पूर्णपणे बंदी आणली होती, जाता येत नव्हतं. मग आम्हाला कळालं की अरे पायवाट आहे सिंहगडाची, तिथून आपल्याला जाता येतं. आणि पायवाटीचा जो रस्ता ना तो 4 वर्षाच्या मुलासाठी तसा बऱ्यापैकी खडतर होता. त्या दगडांमधून चढायला सुरुवात केली. डोक्यामध्ये तानाजी मालुसरे होते आणि एकच ध्येय होतं की सिंहगड बघायचा आहे. त्याने तो सिंहगड सर केला आणि आम्हाला प्रचंड आनंद होता, कारण त्याचे बाबा आणि मी आम्हाला दोघांनाही इतिहासाची आणि छत्रपती श्री शिवाजी महाराजांबद्दल प्रचंड आस्था आहे. आम्ही असं मानतो की ते आमच्या आयुष्यामध्ये कुठेतरी रोल मॉडेल आहेत. आणि आमचा मुलगा आणि मुलगी जर या कमी वयामध्ये पायमार्गाने विदाऊट एनी ट्रेनिंग ते चढतायत तर आम्हाला त्याचा प्रचंड आनंद होता. गडावर गेल्यानंतर ज्येष्ठाचा प्रश्न होता की बाबा गड असेच असतात का रे? आणि बाबाने सांगितलं की हो, त्या काळी चढायला जर अवघड होते तर विचार कर की कसं आता तुला चढायला त्रास होतोय तर त्या काळी लोकं कशी चढली असतील. या संभाषणामधून ना ज्येष्ठाचे प्रश्न वाढत गेले आणि त्या प्रश्नांना उत्तरं द्यायचा बीइंग पेरेंट्स आमचा रोल चालू झाला. त्या गडावरनं उतरताना ज्येष्ठाने प्रण केला होता की छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे पुढचे गड किल्ले मला पाहायचे, तर पुढचा गड कुठला बघूयात. असं करत करत आमचा राजगड ठरला. राजगडानंतर आम्ही जवळपास अनेक ट्रेक केले. मला वाटतं ज्येष्ठांनी 1-1.5 वर्षामध्ये साधारण 100 ते 125 गडकोट फिरलाय तो. आणि या गडकोटांच्या जर्नीमध्ये ना एक काही गडकोट असे आले म्हणजे ज्याच्यामध्ये लिंगाणा आहे किंवा मोरोशीचा भैरवगड आहे, हे टेक्निकल रॅपलिंग आणि टेक्निकल ट्रेक आहेत. तर या टेक्निकल ट्रेकमध्ये ना लिंगाणा जेव्हा आम्ही चढायचं ठरवलं त्यावेळेला एकतर तो सगळ्यात लहान वय वर्ष, त्याही वेळेला मला वाटतं लिंगाणा चढताना त्याचं 5 वर्षांचा होता तो. आणि ठरलं की आता लिंगाणा करूयात. मुळात लिंगाण्याबद्दल वाचनात आलं होतं छावा या कादंबरीमध्ये की संभाजी महाराजांनी कशा पद्धतीने त्याची तिथे काही लोकांना तुरुंगात ठेवलं होतं आणि त्या संदर्भावरनं मुलांना चुणूक लागली की मला लिंगाणा पाहायचा आहे. खूप समजवल्यानंतरही असं ठरलं की नाही चला बघूयात. मग लिंगाणा बघायचा आहे म्हणून एक टेक्निकल टीम हायर केली, कारण तो पूर्णपणे टेक्निकल टीम ट्रेक आहे. लिंगाणा चढायला सुरुवात केली. ज्यावेळेला आम्ही बेसला पोहोचलो त्याही वेळेला समोर लिंगाणा बघून त्याला विचारत होतो की बघ बरं का जायचंय का, कारण लिंगाणा हा एकमेव असा किल्ला आहे जो त्याही काळी छत्रपतींनी तुरुंग म्हणून त्याचा वापर केला होता. म्हणजे जसं रायगडाला काय म्हणतात राजगृह म्हटलं जातं, तसं लिंगाण्याला कारागृह म्हटलं जातं. तर कारागृह का, तर लिंगाण्याला शिडी आणि दोर लावल्याशिवाय चढता येत नाही. मग त्या काळी जर शिडी आणि दोर लावल्याशिवाय चढता येत नव्हतं तर मग जे काही मोठे कैदी आहेत ते त्यांना तिथे नेऊन ठेवून द्यायचे आणि शिडी आणि दोर काढून घ्यायचे, जेणेकरून वरनं खाली येणं शक्य नाही आणि खालनं वर येणं शक्य नव्हतं. असा प्रकारचा तो लिंगाणा. मग लिंगाणा चढायचं चालू केल्यानंतर आम्हाला कळलं की नाही, बोराट्याच्या नाळेमार्गे उतरावं लागतं. ही नाळ म्हणजे पूर्णपणे नैसर्गिक नाळ आहे, ज्याच्यामध्ये 3-3 3.5 फुटाचे दगड आहेत. ते उतरून चढून तुम्हाला एक ट्रॅव्हल्स पॉईंटला ट्रॅव्हल्स घेऊन मग तुम्ही लिंगाण्याच्या बेसला जाता. म्हणजे या दुर्गाची परिस्थिती अशी आहे की तिथे जर एखादा ॲक्सिडेंट झाला तर रेस्क्यू करायला 2 दिवस लागतात. आणि अशा दुर्गांवरती मुलांना घेऊन जाणं हे आमच्यासाठी खूप आव्हानात्मक होतं. लिंगाण्यावरती चढताना एक पॉइंटला असं झालं की आम्ही रात्री 2:30 वाजता चढायला सुरुवात केली. साधारण 12च्या दरम्यान आम्ही समिटपासून एक 200 फूट खाली होतो आणि मी स्वतः मोठी असूनही मी कोलॅप्स होते, की मी होप सोडून दिले होते की मी चढेन की नाही. मला शक्य नव्हतं. 12चं जोरदार ऊन आणि त्याच्यामध्ये ही चढाई अवघड वाटत होती, कारण रोपच्या साह्यानेच चढायचं, तिथे पायऱ्या नाही आहेत, सो तुम्ही क्लाइम्बिंग करणार कसं? आणि त्या फेजमध्ये ज्येष्ठ पळत होता की नाही मी चढणार आहे, आणि तो आमच्या सगळ्यात पुढे होता. सो समहाऊ त्याने आम्हाला तिथे मोटिवेट केलं की नाही, आपल्याला कुठेही थांबायचं नाही आहे, आपल्याला आपलं जे टार्गेट आहे ते अचीव्ह करायचं आहे. कारण लिंगाणाचे एक रीज आहे फायनल सबमिटच्या आधी, ती रीज फक्त 5 ते 6 फुटांची आहे आणि लिंगाणा असा दुर्ग आहे की तिथे म्हणजे तुम्ही त्या रिजवर जास्त वेळ उभंही राहू शकत नाही. टेक्निकल ट्रेक आहे, तिथे लोकं ओरडत असतात की अरे फार वेळ रिजवर उभे राहू नका, दगडं पडतात आणि दोन्ही साईडला डायरेक्ट 800-800 फूट खोल दऱ्या आहेत. सो रेस्क्यूला काही नाही, तुम्ही पडलात तर तुम्हाला वाचवायला शोधायलाच 2 दिवस माणसांना जाणार आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्येष्ठ पळत होता आणि आपलं मूल पुढे पळतंय म्हणून आपण मागे थांबून चालणार नाही, म्हणून आम्ही त्याच्या मागे होतो. सो अशा पद्धतीने लिंगाणा सर करणारा ज्येष्ठ हा सगळ्यात लहान मुलगा आहे हे आम्हाला लिंगाणा सर केल्यानंतर कळलं. आम्ही गडांचा सगळ्या म्हणजे जितके काही गडकोट चढलो ना त्यावेळेला प्रत्येक वेळेस आम्ही स्ट्रावा म्हणून एक ॲप्लिकेशन आहे, तर त्याच्यावरती कायम आमचं Trekkingचं जे काही रूट आहे तो मार्क करायचो आणि ते चालू करून ठेवायचो. सो आमच्याकडे ऑलरेडी GPS tracking असायचं. आणि लिंगाण्याला जाताना ना माझा एक विद्यार्थी आहे, त्याने जस्ट नवीन ड्रोन घेतला होता आणि त्याला शूट करायचं होतं तिथे. तर आम्ही सहजच त्याला म्हणलो होतो की जाऊयात, आम्ही जाणार आहोत, तू कर शूट, समोर रायलिंगाच्या पठारावर बस आणि शूट कर. तर लकीली काय झालं, ज्यावेळेला ज्येष्ठाने लिंगाणा सर केला, म्हणजे आम्ही सगळेच बिंग फॅमिली जेव्हा लिंगाणा आम्ही सर केला पूर्णपणे, त्यावेळेला हे फुटेज जे होतं जे व्हॉट्सअपवरती व्हायरल झालं ते TV9 आणि I think Zee 24 तासला लागलं होतं. म्हणजे आम्ही घरी येईपर्यंत सगळीकडे बातमी लागली होती की एका 5 वर्षाच्या मुलाने लिंगाणा सर केलाय.
तिथून पुढे आम्हाला काही लोकांनी गाईड केलं की अरे हा World Record आहे आणि तो तुम्ही रजिस्टर करा. मग त्यामध्ये आम्हाला हे जे आम्ही स्ट्रावा आणि जे ड्रोनचं शूट होतं कंप्लीट, ते आम्हाला कामाला आलं. पूर्णपणे जे काही आम्ही म्हणजे रात्री 2:30 ते दुसऱ्या दिवशीचे पहाटे 2:30 ते दुसऱ्या दिवशी सकाळ रात्रीचे 10 हा जो काही शूट आमच्याकडे अवेलेबल होता, त्या शूटच्या बेसिसवरती मग आम्हाला कळालं की आम्ही असा असा रेकॉर्ड क्लेम करू शकतो आणि तो रेकॉर्ड क्लेम केला. मग याच्यामध्ये ट्रेकिंगमधला अजून एक रेकॉर्ड आहे, high range book of world रेकॉर्डमध्ये registration झालं त्याचं आणि इंडिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये त्याचं रजिस्ट्रेशन झालं. सो अशा पद्धतीने ॲक्च्युअल आमचा पहिला World Record झाला. आम्ही चालू केलं सिंहगडापासून. एका चित्रपटाच्या मार्फत आम्ही मुलांना या गोष्टींमध्ये काही गोष्टी समजावू शकलो, दाखवू शकलो. खरं तर आपण maharashtraत जन्माला आलोय आणि maharashtraत जन्माला आल्यानंतर ना लहानात लहान व्यक्तीलाही छत्रपती श्री Shivaji maharaj कोण आहेत हे सांगायची गरज लागत नाही. त्यामुळे या गोष्टींमध्ये मला खूपदा विचारलं जातं की अरे तुम्ही इतकं Trekking करता, इतक्या लहान लहान मुलांना गडावर नेता, तुम्हाला भीती वाटत नाही का? तर मला बऱ्याचदा अनेक पुस्तकं वाचताना आणि या सगळ्या गोष्टी करताना ना बऱ्याचदा हे जाणवतं की सह्याद्रीच्या वाघांना ना सह्याद्रीमध्ये फिरण्यासाठी ट्रेनिंग लागत नाही. तर ह्या गोष्टीचा अनुभव मला बऱ्याच ठिकाणी आला. कारण ज्येष्ठाला आम्ही असं काही फिजिकल ट्रीटमेंट, फिट राहण्यासाठीच्या काही गोष्टी केल्या नाही. येस, त्याचे बाबा डॉक्टर असल्याकारणाने काय झालंय आमच्याकडे जे आपण म्हणतो फास्ट फूड, बेकरी प्रॉडक्ट्स आणि या गोष्टी तशाही घरामध्ये बॅन होत्या. त्यामुळे हेल्दी फूड हा आमचा फर्स्ट आणि लास्ट ऑप्शन असतो कायमच. सो तेवढं सोडलं तर आम्ही फिजिकल असं कुठलं ट्रेनिंग त्याचं किंवा त्याच्या बहिणीचं रादर झालंच नाही. ती कुठून तरी मिळालेली एक ऊर्जा आहे, कुठून तरी म्हणण्यापेक्षा ती छत्रपती श्री शिवाजी महाराजांना बघून मिळालेली ऊर्जा आहे. आणि 100% या गोष्टींमध्ये काय झालं ना, ज्या वेळेला हे गडकिल्ले चढलो, खूप बेसिक लेवलला जेव्हा विचार करतो त्यावेळेला हे कळलं की मुलांची जी मानसिकता आहे ती परिपक्व होण्याचं जे काही वय आहे ते हेच आहे. आणि मग त्यामध्ये तुम्ही त्यांना काय देताय? एकतर तुम्ही अख्खं जग कोविड बरोबर लढतंय आणि तुमच्या मुलांना आत्ता सहवास नाहीये, तुम्ही तुमच्या घरांमध्ये 4 माणसांसोबत राहताय. मग ह्या अप्रोचमध्ये ना इतिहास, छत्रपती श्री Shivaji maharaj आणि त्यांचे गडकोट एक अभेद्य भिंतीसारखे आमच्या मागे उभे राहिले. याच्यामध्ये मुलांना शक्ती, बुद्धी, युक्ती, बल, चातुर्य हे कुठे वापरायचंय, कसं वापरायचंय, ही पूर्णपणे जी ऐतिहासिक देणगी छत्रपतींना आपल्याला दिली आहे तीच देणगी माझ्या आणि माझ्या मिस्टरांच्या हातून गडकोटांवर जाऊन मुलांना दिली गेली. सो एक होतं की इमॅजिनेशन पॉवर डेव्हलप होण्यासाठी ना पुढे काहीतरी स्ट्रक्चर असावं लागतं. तर गडकोटांचं स्ट्रक्चर आपण फक्त दिवाळीमध्ये बघत होतो, गडकिल्ले आपण फक्त दिवाळीच्या वेळेस बनवत होतो. त्यामधून कळण्याऐवजी ॲक्च्युअल गडांवरती जाऊन बुरुज कुठे आहे, मग अंबरखाना कशाला म्हणतात, मग शिवाजी महाराजांनी इथे काय केलं, किंवा एखाद्या किल्ल्यावर महाराज आलेच नाहीत पण त्यांचे सगळे सेनापती असतील, त्यांचं जे काही सैन्य असेल, सुभेदार असतील, यांच्या बऱ्याचशा कथा आहेत. ह्या शौर्यवान कथा ज्या जेव्हा त्या गडकोटांवरती मुलांना कळायला लागल्या ना, तर मला असं वाटतं की maharashtra मध्ये ना, maharashtra म्हणण्यापेक्षा संपूर्ण जगामध्ये प्रत्येक आई-वडिलांचं स्वप्न असतं की माझ्या मुलाने इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं, काहीतरी एक खूप चांगली लेवल अचीव्ह करावी. पण तिथे आमचं स्वप्न असं होतं की नाही, मी जर माझ्या भारतासाठी एक चांगला नागरिक देऊ शकले या मूलतत्वांवरती वैचारिक पद्धतीने, तर मी माझं आईपण पूर्णपणे जगू शकले आणि मी काहीतरी माझ्या मातृभूमीसाठी देऊ शकले. या बॅकग्राऊंडवरती खरं तर हा सगळा प्रवास आमचा टिकला. अजून इथूनही पुढे बरीच कामं बाकी आहेत, पण एवढं नक्की आहे की या ध्येयामध्ये मुलांनी कुठेतरी देवदेश धर्माचं स्वतःमध्ये गोष्टी आत्मसात करून देशासाठी काहीतरी करावं ही अपेक्षा तेव्हाही होती, आजही आहे आणि जोपर्यंत ते स्वतः काहीतरी ठरवत नाही तोपर्यंत राहणार आहे. ह्या सगळ्या प्रवासामध्ये ना जेव्हा ज्येष्ठाने लिंगाणा सर केला आणि न्यूजला हे सगळं फ्लॅश झालं, खूप जणांचे आधीपासून ॲक्च्युली माझं लव्ह मॅरेज आहे, so being two cultures in single house खूप साऱ्या गोष्टी झाल्या की नाही इतके सगळे अफाट कार्यक्रम करताय, मुलगा पडला तर काय, किंवा कुणाला लागलं तर काय, तुम्हाला काही कळतं का? ह्या सगळ्याबरोबर काही मीडिया हाऊसेस असे होते ज्यांनी आम्हाला इंटरव्ह्यूला बोलवलं आणि त्यांना प्रश्न होते की आई-बाबा म्हणून तुम्ही स्वतःची स्वप्न मुलांवर लादताय का? हा खूप मोठा ना एक प्रॉब्लेमॅटिक झोन ठरला आमच्या लाईफमध्ये आणि आम्हाला माहीतच नव्हतं की अशाही पद्धतीने काहीतरी होऊ शकतं. मग बोलवलं गेलं आम्हाला की तुम्ही या इंटरव्ह्यूला आणि आम्ही त्या मीडिया हाऊसमध्ये इंटरव्ह्यूला गेलो. त्या इंटरव्ह्यूमध्ये मुलांना सेपरेट बसवलं गेलं आणि आम्ही आई-बाबा सेपरेट बसलो. मुलांना काही प्रश्न विचारले गेले की काय रे, तुझे आई-बाबा आहेत ना प्रचंड हौशी आहेत, त्यांना महाराज खूप आवडतात, मग तुला म्हणूनच गडकोटांवर नेतात ना, तू रडत असतोस की नाही गडांवर जाताना, तरी तुला जबरदस्ती नेलं जातं असं कळलंय आम्हाला. आणि तो फेज असा होता ना, म्हणजे त्यावेळेला माहीत नव्हतं की मुलांना काय विचारतायत, पण जेव्हा नंतर कळलं आणि मुलाने दिलेलं उत्तर कळलं त्यावेळेला असं वाटलं की बास, आयुष्यात हेच हवं होतं आणि हे आपण कमावलंय. त्यावेळेला ज्येष्ठ असेल एक 5 वर्षांचा, 5 वर्ष 1-2 महिने, आणि ज्येष्ठाने उत्तर दिलं होतं की नाही, छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे पुस्तक आम्ही वाचतो ना, त्यामध्ये आम्हाला गडकोटांची नावं कळतात आणि म्हणून आम्ही ते किल्ले पाहायला जातो आणि मग मम्मा आम्हाला तिथे स्टोरी सांगते किंवा आमचा डॅडू आम्हाला तिथे स्टोरी सांगतो आणि ते आम्हाला आवडतं. म्हणजे एक 5 वर्षाचा मुलगा, त्याला गडावरती असणारा होणारा, गडावरून दिसणारा सूर्योदय, त्या गडांवरती असणाऱ्या प्रत्येक दगडाचा जो आभास आहे ना, म्हणजे काय म्हणत आपले जे इतिहास आहे, त्या इतिहासामधलं शौर्य जे आहे ते हे गडकोट सांगत असतात आणि ती भावना आज मुलामध्ये रुजली, माझ्या मुलीमध्ये रुजली आणि त्याला कारणीभूत कुठेतरी मी आई म्हणून आणि माझे मिस्टर बाबा म्हणून ठरलो. तर या सगळ्या जडणघडणीमध्ये मला एक कळलं की शिवसंस्कार हा फक्त छत्रपती श्री शिवाजी महाराजांपुरता सीमित नाही आहे, तो आपल्या प्रत्येकासाठी आहे आणि तो रुजवताना जितके प्रयत्न करू ना कदाचित ते कमी आहे, पण हां, जर तुम्ही सरळ मार्गे आणि काही अपेक्षा न ठेवता ही कामं करत असाल ना तर ती 100% त्या मुलांमध्ये उतरतात. हे मी पाहिलंय आणि हे मी अनुभवलेलं आहे. कारण मला माहिती आहे ह्या गडकोटांच्या जर्नीमध्ये ना माझी मुलं जंगलात राहू शकतात, माझी मुलं पडली तर स्वतः उठू शकतात, माझी मुलं रडणार नाहीत. म्हणजे हां, लागलंय म्हणून कुठेतरी लपून बसली आहेत, रडतायत किंवा कोणीतरी मारलंय म्हणून एका कोपऱ्यात बसली आहेत, असं कधीच होणार नाही. त्यांना माहिती आहे की आलेला मुवमेंट आहे हा बघायचा आहे, याच्यातनं उठायचं आहे आणि पुढे जायचं आहे. म्हणजे मला लढवय्ये जे हवे होते, कारण कसं ना, माणूस जगण्यापुरता पैसा प्रत्येकजण कमवतो. डिग्री, शिक्षण आई-बाबा शिकलेले असल्या कारणानं त्यांना मिळणारच आहे. मग आयुष्यामध्ये काय गरजेचं आहे? तर आयुष्यामध्ये तुमची मूल तत्व आणि तुमचे संस्कार, तुमचे विचार, तुमची बुद्धी ह्या गोष्टींचा वेळेप्रमाणे उपयोग होणं हे प्रचंड गरजेचं आहे. आणि आज जर 5 वर्षाचा मुलगा जर या गोष्टींमध्ये काय म्हणत ना, निपुण होत असेल तर 100% माझं जे स्वप्न आहे की माझ्या मुलाने कधीतरी या मातृभूमीसाठी काहीतरी करावं, तर त्याचं हे बीज आहे असं मी समजते. जाता जाता मी तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छिते की आम्ही जे आजपर्यंत ट्रेक केले, हा प्रत्येक ट्रेक तिथल्या नैसर्गिक ज्या काही फॉर्म्युलेशन्स आहेत त्याचा विचार करून, त्याचा इतिहासाचा अभ्यास करून आणि टेक्निकल गोष्टींचा विचार आणि प्रिपरेशन करून केलेला आहे. सो इथून पुढे जे कोणी ह्या गोष्टी पाहून ट्रेक चालू करेल आपल्या लहान मुलांना घेऊन, त्यांनी या सगळ्या गोष्टींची संपूर्णपणे खात्री करायची आणि त्यानंतरच Trekkingला जायचं आहे, काळजी घ्यायची. आणि जोश टॉकचे मी आभारी आहे, त्यांनी मला इथे येऊन माझ्या मुलाबद्दल बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तर मित्रांनो, अशी होती माझी गोष्ट. आवडली ना?
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.